नमस्कार मित्रांनो, Marathi Bol यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पी एम आवास योजना ग्रामीण ग्रामीण अंतर्गत जे सर्वेक्षण आहे या सर्वेक्षणाची पहिल्यापासूनची आतापर्यंतचे प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला देण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु बऱ्याच जणांकडून हा सर्वे पूर्ण केला, अपलोडही केला, मग आता याचा लाभ कधी मिळणार, कसा मिळणार हा प्रश्न वारंवार विचारला जातो. अनेक जणांच्या मनात हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता नेमका लाभ कसा मिळणार, कोणाला मिळणार, कशा पद्धतीने याची तपासणी होणार, कसे लाभ दिले जाणार, या संपूर्ण घटकाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असंच नवनवीन अपडेट आपल्याला तात्काळ मिळत राहील. तर चला आता सर्वेक्षण मूळ पायरी एक लक्षात घ्या. तुम्ही घरकुल योजनेमध्ये लाभ मिळवण्यासाठी पहिली स्टेप पहिली स्टेप म्हणजे तुमचं सर्वे करणं. आणि सर्वे करणं ही स्टेप अशी आहे, थोडक्यात असं समजून घ्या की फक्त यादीमध्ये नाव समाविष्ट करताय. सर्वे केला म्हणजे डायरेक्ट तुम्हाला घरकुल मिळणार आहे हे डोक्यातून काढून टाका. तुम्ही भरताना माहिती काय भरली याची तर शासन तपासणी करणार आहेच. आपण माहिती भरली म्हणजे आपल्याला मिळणारच आहे असं नाही, हे डोक्यातून काढून टाका. कारण अनेक जणांचा संभ्रम आहे, त्याला असं आहे त्यांनी भरला, त्यांनी असं आहे त्यांनी भरला, भरू द्या, परंतु शासन या सर्व घटकांची तपासणी केल्याशिवाय लाभ वितरित करणार नाही हे लक्षात असू द्या. आता हे जे काय तपासणी करण्याची प्रक्रिया आहे ही कशा पद्धतीने, आता नवीन ॲप अपडेट आलंय बा, त्या ॲपमध्ये सुद्धा तुम्ही एक खाली आता पॉईंट पाहिला असेल किंवा चेकिंगचा ऑप्शन आलेला आहे, त्यामध्ये तिथं चेकिंगसाठी एक सर्वायवर चेकिंग असं एक पर्याय आलेला आहे. तो पर्याय का आलेला आहे, तर एक व्यक्ती नियमवला जाणार आहे, त्या व्यक्तीच्या माध्यमातून तुमचा तुमची जी का तुम्ही भरलेला अर्ज आहे, त्या जी भरलेली माहिती आहे ती सर्व माहिती त्या व्यक्तीच्या माध्यमातून परत क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे, परत तपासली जाणार आहे आणि त्यातून तुमचं नाव यादीमध्ये समाविष्ट होणार आहे, हे लक्षात असू द्या. आता त्याही आधी आता ज्यावेळेस सर्वेची तारीख संपेल, आता सध्या एकतीस मे दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख दिलेली आहे, फक्त आठ राज्यांनाच ही तारीख वाढवून मिळालेली, बाकीच्या राज्यांना ही तारीख वाढवून मिळालेली नाही. त्यामुळं या आठ राज्यांना एकतीस मेच्या नंतर परत तारीख वाढून मिळेल अशी अपेक्षा आपण तरी धरू शकत नाही किंवा आता मिळणार सुद्धा नाही, कारण बहुतांश जेवढे पात्र लाभार्थी असतील आणि ज्यांना खरंच आवश्यकता आहे अशा सर्व लाभार्थ्यांनी जवळपास सर्वे पूर्ण केलेला आहे. यातूनही कुणी जर राहिला असेल तर पुढील एकतीस तारखेच्या आत, म्हणजे आणखी काय एक दहा बारा दिवस तुमच्याकडे शिल्लक आहेत, त्या बारा दिवसाच्या आतमध्ये आपला सर्वे पूर्ण करून घ्या. सर्वे कसा करायचा, जुन्या ॲपच्या माध्यमातूनचा व्हिडिओ आहे, नवीन ॲपच्या माध्यमातूनचा जो सर्वेचा व्हिडिओ आहे तो सुद्धा आपण अपलोड केलेला आहे. त्यापैकी कोणताही व्हिडिओ, नवीन जे ॲप आहे त्या ॲपचा व्हिडिओ पहा, त्या माध्यमातून आपला सर्वे पूर्ण करून घ्या. आता हे झालं सर्वेचा विषय. आता यामध्ये सर्वात मेन प्रक्रिया जी आहे किंवा लाभ कसा मिळणार किंवा याची जी लिस्ट आहे ती कशी पाहता येणार, तर लिस्ट सध्या पाहता येत नाही, हे लक्षात असू द्या. लिस्ट जी आहे ती सध्या पाहता येत नाही, तरी आपण जे काय प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गतचं जे संकेतस्थळ आहे त्यावर जे हेल्पलाईन नंबर आणि हेल्पलाईन ईमेल I D दिलेला आहे त्यावरती मेल केलेला आहे. जर त्यांच्याकडून काही रिप्लाय आलाच किंवा तुम्ही अशा पद्धतीने ही यादी मिळवू शकता की किती लोकांचा सर्वे झाला, कोणत्या कोणत्या लोकांचा सर्वे झाला, तर त्याचा देखील व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला अपडेट दिलंच जाईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक अपडेट आपल्याला तात्काळ मिळत राहतं. आता ही जी चेकिंग आहे ही चेकिंग कशी असणार? आता सर्वात पहिली पायरी तुम्ही करताय सर्वे. तुम्ही सर्वे केला, तुमचा डेटा त्या पोर्टलवर अपलोड झाला, इथपर्यंत ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला मान्य आहे. तुम्ही सर्वे ज्यावेळेस अपलोड केला त्यावेळेस पोर्टलवर तुमचा सर्वे अपलोड झाला. त्यानंतर काय केलं जातं, त्यानंतर केंद्र शासन सिस्टमच्या अंतर्गत सिस्टमनं जी काय नावं आलेली आहेत या नावांना चेकिंग करण्याचं काम करतं. जी सिस्टम आहे त्या सिस्टमच्या माध्यमातून म्हणजे शासनाकडे जो डेटा उपलब्ध आहे त्या डेटाच्या माध्यमातूनच शासन ती प्रक्रिया करतं. आता बरेच जण म्हणत असतील की मागच्या वेळेस जमिनी जास्त असणारे सुद्धा नावं आले होते, कारण त्यावेळेस फार्मर I D card नव्हते, लक्षात ठेवा. यावेळेस तुमच्याकडे फार्मर I D card एक एक्स्ट्रा पॉईंट आहे शासनाकडे सध्या, की फार्मर I D कार्डच्या माध्यमातून देखील शासन तुमची जमीन देखील त्या ठिकाणी गृहीत धरू शकतं. मागच्या वेळेस फक्त चारचाकी आणि पगारधारक याच लँडलाईन फोन ज्या काय अशा अटी होत्या त्या जे जिथं नाव दिसत होतं तेच नावं वगळण्यात आले होते. परंतु यावेळी तसं न होता यावेळी जे नाव वगळले जातील हे सिस्टमच्या माध्यमातून सिस्टमला ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी ऑड दिसतील, म्हणजे ऑड दिसतील म्हणण्यापेक्षा जे काय अपात्रतेच्या निकषात असतील ते लाभार्थी ऑटोमॅटिक त्या सिस्टममधूनच बाहेर पडणार आहेत. हे त्या पद्धतीने तपासणी केली जाणार. त्यानंतर जी तपासणी होणार ती कोणती, तर ती जी तपासणी झाली ती तपासणी झाल्यानंतर केंद्र शासनाकडून हा डेटा राज्य शासनाला, प्रत्येक राज्य शासनाला, आपापल्या राज्याचा आपापल्या राज्य शासनाला हा डेटा दिला जाईल. हा जी म्हणजे जे काही याद्या जी माहिती असेल ती थोडक्यात समजून घ्या, कारण डेटा म्हणल्यानंतर बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही की डेटा काय आहे. तर जी माहिती आहे ती माहिती केंद्र शासनाकडून राज्य शासनाला दिली जाईल आणि राज्य शासनाकडे ज्यावेळेस माहिती येईल त्यावेळेस राज्य शासन आलेल्या माहितीतून परत क्रॉस चेकिंग ह्याची करेल. जे काय स्टेटकडे आलेला डेटा आहे या डेटाचा प्रत्येक ग्रामपंचायत वाईज, परत गावावाईज प्रत्येक व्यक्ती नेमून त्या ठिकाणी सर्वांचं जेवढे नावं आहेत त्या सर्व नावांची तपासणी केली. आता या नावामधून काही नावं बसत असतील, काही उडत असतील, हे कशाहून ठरणार, कच्चं घर आहे का पक्का आहे हे त्या ठिकाणी पाहिलं जाणार आहे. जी तुम्ही भरलेली माहिती सर्व बरोबर आहे का हे त्या ठिकाणी पाहिलं जाणार आहे. या गोष्टी त्या ठिकाणी चेक केल्या जाणार. आता जे चेकिंगला व्यक्ती येणार तो कोण असणार, हा एक बऱ्याच जणांचा प्रश्न होता किंवा चेकिंगला कोण येईल. तर मागच्या वेळेस ज्यावेळेस चेकिंगच्या ऑर्डर निघल्या होत्या मागच्या वेळेस तुमच्याही लक्षात असेल, अनेक जणांनी त्यावेळेस ही सर्वेच्या माध्यमातून किंवा सर्वे झाले त्यावेळेस अनेक जणांनाही त्याची कल्पना असेल की सर्वेसाठी कोणाची ऑर्डर होती. तर मागच्या वेळेस ग्रामसेवकांचीच ऑर्डर होती, परंतु अदलबदल केली होती. अदलबदल म्हणजे एका गावचा हक्क ज्या ग्रामपंचायत ज्या ग्रामसेवककडे ती ग्रामपंचायत त्या ग्रामसेवकांना न देता दुसऱ्या ग्रामपंचायतमध्ये त्यांची ऑर्डर दिली होती.
आणि तुमच्या गावात म्हणजे जे त्यांच्या हद्दीतील जी ग्रामपंचायत आहे त्या ठिकाणी दुसऱ्या एखाद्या व्यक्तीची ऑर्डर टाकली होती. अशा पद्धतीने त्या ठिकाणी चेकिंग केली होती. ते असं का केलं असेल आता हे तुम्हाला माहीत आहे की हे का केलं, नव्याने सांगण्याची आवश्यकता नाही, शासनही हुशार आहे. परंतु या पद्धतीने त्यानंतर त्याची तपासणी होते. प्रत्येक तपासणीच्या माध्यमातून ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होतं, प्रत्येक तपासणी जी चेकर चेकर आहे, जो चेकिंगला येणारा चेकर आहे त्याच्या माध्यमातूनही तुमचं सिलेक्शन झालं तर तुमचं नाव यादीमध्ये समाविष्ट होतं, फिक्स होतं. त्या ठिकाणाहून अप्रूव्हल झालं की तुमचं नाव यादीमध्ये येतं. पण यादीमध्ये आलं की लगेच तुम्हाला घरकुल मिळणार आहे का, तर नाही. कारण यामध्ये परत ग्रामपंचायत आपला ठराव घेऊन प्राधान्यक्रम निश्चित करते की कोणाला पहिलं देणं आवश्यक आहे. मग ग्रामपंचायत कोणत्या आणि कशावर प्राधान्यक्रम निवडते, तर यामध्ये विधवा महिला असतील किंवा अपंग व्यक्ती असतील किंवा तुमचं एखादा मोठ्या आजाराने ग्रस्त असलेला एखादा व्यक्ती असेल किंवा कुटुंबातील सदस्य असेल किंवा अर्जदार असेल, त्या व्यक्तींना प्राधान्य दिलं जातं. अशा विविध प्रकारेनुसार अनुसूचित जाती जमाती अल्पसंख्याक असे प्राधान्य ग्रामपंचायत ठरवते किंवा या लोकांचे, आणि त्यानुसार ती ग्रामपंचायत परत एक यादी तयार करते किंवा त्या आलेल्या नावातूनच ग्रामपंचायत त्यावेळी कोणतंही नाव इंटरफेसमध्ये मध्ये घेऊ शकत नाही, नावामध्ये मागं पुढं करू शकते. का करू शकते, तर या नियमानुसार किंवा हा व्यक्ती असा असा आहे, हा अल्प एखादा आजार आजारग्रस्त आहे, ही महिला विधवा आहे, ही अर्जदारांचा याला आजार आहे, यानुसार त्यामध्ये लिस्टमध्ये मागं पुढं होऊ शकतं, परंतु लिस्टमध्ये नाव तुमचं शंभर टक्के जोडलं जाणार. मग लिस्टमध्ये नाव जोडलं झाल्यानंतर जे काय प्राधान्यक्रम आहेत त्या प्राधान्यक्रमानुसार ज्यावेळेस तुमच्याला ग्रामपंचायतला म्हणजे तुमच्या गावाला ज्यावेळेस टार्गेट दिलं जातं त्या टार्गेटमध्ये जर पन्नासचं टार्गेट आलं, तुमच्या गावामध्ये तीनशे नावं असतील तर एकदम सुरुवातीचे जे एक नंबरपासून पन्नास नंबरपर्यंतचे नावं आहेत तेच लाभार्थी त्या ठिकाणी लाभ घेतील. मग आता या बाकीच्या अडीचशे लाभार्थ्यांना लाभ मिळणार नाही का, तर असं नाही. ज्यावेळेस दुसरं टार्गेट तुमच्या ग्रामपंचायतला येईल त्यावेळेस ह्या एक्कावन्नपासून जेवढं टार्गेट आलेलं असेल किंवा दुसऱ्या वेळेस तुम्हाला परत तीसचं टार्गेट आलं तर एक्कावन्नपासून ऐंशी पर्यंतचे जे लोक असतील, जे नाव धारक असतील, जे लाभार्थी असतील त्या लाभार्थ्यांना त्या ठिकाणी दुसऱ्या टार्गेटमध्ये लाभ दिला जाईल. अशा पद्धतीने ज्या ज्या वेळेस जसं जसं टार्गेट येत राहील तसं तसं हळूहळू हळूहळू प्रत्येक त्या तीनशेची जी लिस्ट आहे सिलेक्शन झालेली त्या लिस्टच्या प्रत्येक लाभार्थ्यांना हळूहळू लाभ दिला जाईल. अशा पद्धतीने हा लाभ दिला जाणार आहे. आता ही यादी कशी पाहायची, काय करायची याचा अजून जर मेल आलाच त्यांच्याकडून, आपण केलेला आहे, तीन दिवस झालं मेल केला, आपण वाट पाहतोय, पण अद्यापर्यंत त्यांच्याकडून काही रिप्लाय आला नाही. परंतु जर आलाच आणि ती यादी जर त्यांची त्यांनी जर काही सजेशन दिलं की या ठिकाणाहून तुम्ही यादी, कारण सध्या तुम्ही कुठेही जा, तुम्ही पाहिलं असेल पंचायत समितीमध्ये जाऊन यादी मागा, कलेक्टर ऑफिसला जाऊन यादी मागा, त्या ठिकाणी कोणीच म्हणत नाही की आमच्याकडे यादी उपलब्ध आहे, तुमचा सर्वे झाला आहे नाही झाला किंवा कोणाकोणाचा सर्वे झाला आहे, असं पाहण्यासाठी कोणत्या ठिकाणी तुम्हाला यादी, हां तुम्हाला एवढं फक्त निश्चित आहे की तुम्हाला त्या ठिकाणी आकडा सांगितला जातो आकडा तुम्हाला जे ॲप आहे त्या ॲपच्या डॅशबोर्डमध्ये सुद्धा दिसतोय, परंतु नावं दिसत नाहीत कोणाकोणाचे सर्वे झाले. त्यासाठी यादी असणं महत्त्वाचं आहे आणि ही यादी कशी पाहायची याचं जर अपडेट आपल्याला आलंच तर व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच दिलं जाईल. आता आपल्या लक्षात आलंच असेल की आपण सर्वे केलाय, मग आपल्याला लाभ कधी, कसा आणि कोणत्या पद्धतीने मिळणार हे आपल्या लक्षात आलं असेल. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असतील, आपल्याला काही समस्या असतील, काही अडचणी असतील, जसं आपण वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देत आलेलो आहोत, कमेंटच्या माध्यमातून माहिती देत आलेलो आहोत, त्यासोबतच व्हॉट्सअपच्या माध्यमातून देखील प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल मेसेज करून देखील ज्यांची काय अडचण असेल त्या अडचणींचं आपण निराकरण करत आलेलो आहोत. तशी आपलीही काही अडचण असेल, आपलीही काही समस्या असेल तर व्हॉट्सअपच्या माध्यमातून विचारा, कमेंटच्या माध्यमातून विचारा किंवा टेलिग्रामच्या माध्यमातून विचारा, आम्ही आपल्याला नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न करू. दिलेली माहिती महत्त्वाची वाटली असेल, आवडली असेल, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, जेणेकरून असंच नवनवीन अपडेट आपल्याला तात्काळ मिळत राहतं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंटसोबत.